जुन्नर नारायणगाव रोडवरती भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार. अमजद पीर महम्मद पठाण वय वर्ष 50 यांचा अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात पिकअप चालक स्टंटबाजी करत असताना घडलेला आहे असे प्रथमदर्शी यांनी सांगितले आहे. या अपघातामध्ये जखमींना दोघे पती पत्नी जुन्नरच्या दिशेने येत असताना हा अपघात घडला आहे. पत्नीला डॉक्टर खैरे हॉस्पिटल नारायणगाव या ठिकाणी उपचारासाठी पाठवले आहेत. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करत आहे. अनेक वेळा पिकअप चालकांच्या स्टंटबाजीमुळे अपघात होत असतात. या अपघातांना नियंत्रण करण्यासाठी अनेक वेळा प्रशासन पाऊल उचलत आहे, परंतु स्टंटबाजी करणारे पिकअप मात्र हे थांबले जात नाही. स्टंटबाजी करून त्यांचे इन्स्टावर व्हायरल व्हिडिओ टाकत असून हे अपघात वारंवार होत असतात. स्टंटबाजी करणाऱ्या पिकअप चालकांना यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली जात आहे.